बदलापूरनजीक गोरेगाव येथे चोवीस मार्च रोजी माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली होती. अवघ्या नऊ वर्षाच्या इबाद बुबेरे या लहानग्याची अपहरण करून निर्घृण हत्या केल्याच्या घटनेने परिसर हादरला. या घटनेचे गांभीर्याने दखल घेऊन या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन पोलिसांनी तातडीने तपास करत तीन आरोपींना ताब्यात घेतले. सध्या हे आरोपी पोलीस कोठडीत असून पोलीस अधिक तपास करत आहेत. संपूर्ण पंचक्रोशीत पहिल्यांदाच घडलेल्या या गंभीर प्रकरणातील आरोपींना लवकरात लवकर आणि कठोर कारवाई होण्यासाठी हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवण्याची मागणी होतीये. नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे भिवंडी लोकसभा प्रभारी सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी देखील मयत इबादच्या कुटुंबियांची गोरेगाव येथे जाऊन भेट घेतली आहे. यावेळी त्यांनी कुटुंबियांकडून आणि ग्रामस्थांकडून या प्रकरणाबाबत सविस्तर माहिती घेतली. तसेच पोलिसांकडून या प्रकरणाच्या तपासाबाबत सविस्तर माहिती घेऊन आरोपींना शिक्षा होईपर्यंत आपण इबादच्या कुटुंबियांच्या सोबत असल्याचा विश्वास यावेळी सुरेश म्हात्रे यांनी इबादच्या कुटुंबियांना दिला आहे.
आज ह्या ठिकाणी इबाद बुबेरे या मुलाची जी निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे, खरोखरच अतिशय दुःखदायक अशी ही घटना आहे. याचा निषेध आपण जेवढा करू तेवढं थोडं आहे, पण एवढं नक्की की अशा प्रकारचे क्रूर कृत्य जेही लोक करतात त्यांच्यावर कठोरातली कठोर शिक्षा, अर्थात फाशीची शिक्षा देखील कमी पडेल अशा प्रकारची शिक्षा त्यांना व्हावी आणि खास करून ही केस फास्ट कोर्टात चालावी याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार, आग्रही असणार आणि एक नामवंत वकील जे या केससाठी लागतील ते देखील वकील आम्ही त्यांच्यासोबत आहोत, सर्व कुटुंबीय आणि आम्ही याच्यात चांगला चांगला वकील देऊ, जेणेकरून ज्यांनी ही घटना केली त्या सर्व आरोपींना जास्तीत जास्त अथवा फाशीची शिक्षा व्हावी अशा प्रकारचा आग्रह आमचा सगळ्यांचा असेल. पोलिसांनी त्यांची कारवाई, प्राथमिक कारवाई केलेली आहे. जेव्हा चार्जशीट जाईल तीन महिन्यानंतर तेव्हा ही केस फास्टॅग कोर्टात चालावी अशा प्रकारचं निवेदन आणि मागणी आम्ही सर्व मंडळी आम्ही त्यांच्या घरच्यांच्या सोबत आहोत. खरं म्हटलं तर हे दुःख न भरून निघणारं दुःख आहे, कारण लहान वयात जेव्हा अशा प्रकारे मुलाची हत्या होते त्यावेळेस खरोखरच या गोरेगावातच नव्हे, आपण आजूबाजूच्या गावात देखील अशा प्रकारची एक दहशत निर्माण होते आणि प्रत्येक आईवडिलांना आपल्या लहान मुलाची चिंता सतावत असते. कारण शेवटी मुलं शाळेत जातात, आजूबाजूच्या मैदानात खेळत असतात आणि अशा प्रकारची कृत्य करणारे लोक जेव्हा आजूबाजूला असतात तेव्हा साहजिकच एक मुलाचं नव्हे तर अशा अनेक अनेक मुलांना या सर्व व्यक्तींपासून, या लोकांपासून, अशा प्रकारच्या वृत्तींपासून धोका आहे. आणि म्हणूनच अशा लोकांवर कडक जास्तीत जास्त कडक कारवाई व्हावी अशी आम्ही मागणी करतो आणि त्यांच्या दुःखात मी, माझा परिवार आम्ही सहभागी आहोत आणि हे दुःख पचवण्याची शक्ती त्यांना मिळो एवढीच मी प्रार्थना करेन.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे, वांगणी शहर अध्यक्ष भूषण देशमुख, अंबरनाथ तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष सईद गाजी यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक तसेच ग्रामस्थ देखील उपस्थित होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Goregaon, Badlapur. Like, comment, share and subscribe.